ही मुलं कशी घडलेत, कशी किती सुंदर मुलं कार्यक्रम करतायत. नुसतं कार्यक्रमच नाही तर शिक्षणात सुद्धा ही मुलं पार पार आपल्या महाराष्ट्रापर्यंत गेलेलं आहेत आणि गावाचं नाव गाजवलेलं आहे. तर मी तुम्हाला अतिशय प्रामाणिकपणाने सांगतो की आमची शाळा अख्ख्या महाराष्ट्रात गाजू द्या. ही नुसते आता बाजूबाजूला ज्या शाळा बनल्यात ह्या सगळ्या बिल्डिंगा दिसतात तुम्हाला, पण आमची शाळा अगदी खूप खूप चांगली आहे. त्या शाळेत तुम्ही मुलांना घाला आणि तुमच्या मुलांचं सोनं करा, एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक माननीय बेलवलकर सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो, माननीय सरपंच तुकाराम पवार यांच्या हस्ते. त्यानंतर माननीय तोडकर सर, या सर्व कार्यक्रमाचं नियोजन या तोडकर सरांनी केलेलं आहे. एका गाण्यासाठी 1000 रुपये कोरिओग्राफर घेतो, 26 गाण्याचे 26,000 रुपये होतात. आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी पैशाची फार मोठी गरज असते आणि हा जो साऊंड सिस्टीम आहे या हनुमान मित्रमंडळाने या ठिकाणी दिलेला आहे, तरीसुद्धा या ठिकाणी त्याला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये मोजावे लागतात. हा सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी कमीत कमी 70 ते 80 हजार रुपयाचा खर्च येतो आणि हा न खर्च करता या ठिकाणी या शिक्षकांनी अति परिश्रम घेऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या पुढे सादर केलेला आहे. आणि म्हणून आपण एवढी मोठी त्यांच्या याच्यावरती थाप मारू त्या पद्धतीनं आपण थोडीच आहे, कारण या शिक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांना या ठिकाणी घडवलंय. मगाशी सरपंचांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण सर्वांनी या ठिकाणी या शाळेचं कोड कौतुक करण्यासाठी आपण प्रत्येकानं जसं बाहेरच्या शाळेमध्ये आपण जातो, महिन्याला या ठिकाणी पालक मिटिंग होते, त्याप्रमाणे तुमचं आद्य कर्तव्य आहे की तुम्ही या शाळेमध्ये यावं. शाळेमध्ये आपल्या मुलाला आपल्या पाल्याला शिकवलंय नाही शिकवलंय याची जबाबदारी आपली आहे. जेवढी शिक्षकांची आहे त्याच्यापेक्षा दुप्पट आपली आहे. आपण या ठिकाणी यावं, शिक्षकांना विचारावं आणि आपल्या मुलाची प्रगती कुठपर्यंत आली हे जसं आपण बाहेरच्या शाळेमध्ये जाऊन एका महिन्याला विचारतो तसं प्रत्येक महिन्याला आपण या ठिकाणी विचारावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आपल्या सरपंचांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण सर्वांनी या मुलांना आपल्या शाळेमध्ये घाला. आपल्या शाळेमध्ये सर्व सुखसोयीयुक्त अशी शाळा आहे. सगळ्या मुलांना या ठिकाणी मोफत अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटल्या आहेत. त्यामुळं आपण जरी म्हटलं बाहेरच्या शाळेमध्ये बूट सूट सगळी व्यवस्था या ठिकाणी आपण शाळेमध्ये केलेली आहे. या शाळेमध्ये मुलांना जी मराठा समाजामधली मुलं आहेत त्या मुलांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गणवेश दिला जात नाही सरकारमार्फत, पण आम्ही या ठिकाणी प्रत्येक मुलांना दोन दोन ड्रेस या ठिकाणी वर्षाला.
देतो. या सगळ्या सुविधा या ठिकाणी पुरवल्या जातात आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी या शाळेचं कोड कौतुक करणं ही आपली जबाबदारी आहे. जर समजा आपण जर या शाळेमध्ये मुलांना नाही घातलं तर आपली म्हणजे गोरगरिबाची मुलं पुन्हा कशाला शाळेमध्ये जाण्यासाठी वंचित राहतील, त्यांच्याकडे पैसे नाहीत. आणि हीच आपली खरी, तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी आपण त्यांच्यावरती कृपा करणं हीच आपली खरी काय करायचं आहे, आपल्यामुळं लोकांचं कल्याण आपल्या हातून व्हावं अशा प्रकारची आपण या ठिकाणी योजना आखावी आणि या शाळेमध्ये आपल्या मुलांना घालावं असं मी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी निर्मळे सर यांचा सत्कार माननीय पवार सर यांनी करावा. त्यानंतर बाबाशीद यांना मी विनंती करतो की या माळी सरांचा सत्कार त्यांनी बाबाशीद यांनी करावा. तसेच तिरके मॅडमचा पण सत्कार शीद सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर मोरे मॅडमचा सत्कार शीद सरांनीच करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर हनुमान मित्र मंडळाचे व शेतकरी संघटनेचे आमचे गावचे सुपुत्र माननीय संपत पवार यांना मी विनंती करतो की मोरे मॅडमचा सत्कार त्यांनी करावा. त्यानंतर लटपटे मॅडमचा सत्कार पवार सरांनी करावा, तुकाराम पवार यांनी, असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी नूतन अशा दोन शिक्षिका आहेत, चाळके मॅडम आणि मेघा काटकर, यांनी अतिशय परिश्रम म्हणजे तोडकर सरांच्या पाठोपाठ, लटपटे मॅडमच्या पाठोपाठ, मोरे मॅडमच्या पाठोपाठ, तिरके मॅडमच्या पाठोपाठ या ठिकाणी त्यांनी भाग घेतला आणि कोरिओग्राफरचे पैसे 25 ते 30 हजार या ठिकाणी वाचवले. तर त्यांचाही सत्कार या ठिकाणी सरपंचाच्या हस्ते करावा असं मी त्यांना विनंती करतो. मेघा काटकर आणि चाळके मॅडम यांचाही सत्कार तुकाराम पवार सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि सर्वांच्या वतीनं पुनश्च एकदा या सर्व स्टाफचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. अशीच सेवा या शाळेच्या माध्यमातून त्यांच्या हातून घडावी आणि चांगल्या पद्धतीची मुलं या ठिकाणी घडावी आणि आपल्या शाळेचं नाव तालुका, जिल्हा तरी महाराष्ट्र स्तरावरती, देश स्तरावरती या ठिकाणी उज्ज्वल व्हावं, संपन्न व्हावं असं या ठिकाणी मी परमेश्वर चरणी, या सरस्वतीच्या चरणी अर्पण करतो आणि या म्हणजे सत्कार समारंभाला, कार्यक्रमाला मी विराम देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी असं मी त्यांना.